पार्थ पवार यांनी केलेल्या अठराशे कोटीच्या कथित भूखंड घोटाळ्याची कालपासून जोरदार चर्चा सुरू आहे. यावर अनेक माध्यमे अत्यंत परखडपणे आपली भूमिका मांडत आहे. कालपासून आम्ही वाट बघत होतो की यावर पार्थ पवार किंवा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा अत्यंत स्पष्टपणे माध्यमांच्या समोर आपली भूमिका मांडतील. मात्र ज्या अर्थी त्यांच्याकडून कुठलीही भूमिका मांडली जात नाही, याचा अर्थ निश्चितपणे पाणी कुठेतरी मुरत आहे. जर अशा पद्धतीने वंचित आणि उपेक्षित घटकांची जागा जर धनदांडग्यांकडून हडप केली जात असेल तर फक्त आणि फक्त जमीन घोटाळा इतकी ही संकल्पना मर्यादित न राहता ज्या लोकांची ही जागा हडप केली गेली आहे ते सर्वच्या सर्व अनुसूचित जाती प्रवर्गातनं येणारे लोक असल्या कारणाने यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत सुद्धा कलम लागत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या संबंधाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा निश्चितपणे अग्रक्रमाने रस्त्यावरची लढाई लढायला तयार असेल.